नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे एपिसोड. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसे जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा एपिसोड. रात्रीचे दहा वाजले होते. अरुण लॅपटॉप समोर बसून एपिसोड टाईप करत होता. अधूनमधून त्याचे लक्ष हातातील घड्याळाकडे जात. रात्री एकची जादा गणपती स्पेशल त्याला ठाण्याला पकडायची होती. बायको अनिता दोन दिवसापूर्वी गावाला पोचली होती आणि गणपतीची तयारी करत होती. त्याला निघता येत नव्हते. तो लिहित असलेल्या मालिकेचे गणपती स्पेशल दोन एपिसोड लिहून झाले होते आणि निदान एक एपिसोड लिहायला हवा होता, म्हणजे तो निदान तीन दिवस गावी राहू शकणार होता. पण काही एपिसोड तिकडे लिहून मेलने पाठवता आले असते. अरुणने बाजूला ठेवलेल्या कपातील चहाचा शेवटचा घोट घेतला आणि कप बाजूला ठेवला. इतक्यात मोबाईल वाजला. तिकडून दोन नंबर डायरेक्टर अमितचा फोन आला. अरुण, गणपती स्पेशल मध्ये जरा बदल करायचा आहे. आत्ता? अरे रात्रीचे दहा वाजून गेलेत अमित, आणि मला गावी जायचंय गणपतीला. अरे होय रे, पण तो प्रॉब्लेम झालाय ना. नकुल तुला माहित आहे ना, आपला लीड नट रे आपला. अरे म्हणजे काय, नकुल माहीत नसणार? अरे मीच लिहितोय ना ती मालिका. अरे हो. अरे पण तो नकुल आता पुढचे अकरा दिवस नाहीये, तो त्याच्या नाटकाच्या दौऱ्यावर चाललाय सांगली सातारा भागात. त्याच्या नाटकाचा नवरा अचानक ठरला म्हणे, आणि त्यामुळे तो दहा अकरा दिवस शूटिंगला नसणार. त्यामुळे अरे बाप रे, त्यामुळे काय बाबा? अरे तो आहे हे धरून मीच सगळे तीन एपिसोड लिहिले, त्याचं काय? अरे बाबा, म्हणूनच फोन केलाय. माधव सरांनी सांगितलंय त्याला पुढील काही दिवस लांब ठेवायचं. आणि आणि काय? अरे माझी गाडी आहे गणपती स्पेशल एक वाजता, उद्या गणपती पूजायला जायचंय मला गावी. अरे अजून वेळ आहे तसा, किती घाई करतोस, तोपर्यंत लिहू शकशील निदान दोन एपिसोड. अरे बाबा अमित, खूप घाई होणार रे, माझी बॅग भरायची आहे अजून. बघ, असे बोलत राहू नकोस, नाहीतर तुझीच गाडी चुकेल. आणि तुला माहिती आहे, तू किती वाद घातलास तरी तुला हे एपिसोड लिहावेच लागतील, नाहीतर उद्याचं शूटिंग थांबेल. होय बाबा, काय करणार, नोकरी सोडली आणि या मालिकांच्या मृगजळामागे धावलो. पण आता नकुल नाही रे, पण आता नकुल नाही तर ट्रॅक बदलणार ना. मग नकुलानं अनिताचे पॅचअप दाखवलं होतं मागच्या आठवड्यात, आणि त्या अनिताची सासू पण ट्रिपला गेलेली दाखवली होती. अरे पण आता छळणार कोणतरी पाहिजे ना मालिकेत. मग त्या अनिताला आता सुनेला छळणार कोण? सासू नाहीये तर. अरे कोणीतरी व्हिलन पाहिजे ना मालिकेत, नाहीतर लोक बघत नाहीत मालिका, माहिती आहे ना.
त्यासाठीच माधवने सूचना केली आहे, त्या नकुलची लांबची मावशी आणायची नकुल आणि त्याच्या घरात, आणि ती दाखवायची कशी, जादूटोणा करणारे दाखवायची. म्हणजे काय होईल, ती अनिताला जीव नकोसा करेल. कळलं काय? अरे पण पुढील काही दिवस गणपती उत्सव दाखवायचा होता ना. अरे तो दाखवायचाच, म्हणून मावशीच्या जादूटोण्याने आपली नायिका घाबरली आहे आणि ती गणपतीला साकडे घालते आहे आणि त्यावेळी गण गाणे म्हणते असं दाखवायचं. अरे पण हे किती दिवस जादूटोणा आणि गणपती स्तवन, जोपर्यंत अनिताची सासू म्हणजे या मालिकेतील प्रमुख व्हिलन म्हणजे सध्या आपली संध्या नाईक परदेशात गेली आहे ना, तिच्या डान्स कार्यक्रमासाठी परदेशात गेली आहे, ती जोपर्यंत डेट्स देत नाहीत पर्यंत तोपर्यंत हे असंच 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 चालू राहणार. मनातल्या मनात शिव्या घालत अरुणने फोन बंद केला आणि तो आता अमितने सांगितलेल्या ट्रॅकचा विचार करू लागला. म्हणजे नकुलची लांबची मावशी घरी येणार, तिची ओळख मालिकेत संवादातून कशी करावी याचा तो विचार करू लागला आणि परत ती जादूटोणा करणारे दाखवायला हवी, म्हणजे ती प्रेमळ साधी अशी बाई वाटता कामा नये. आताच्या घाईत हा बदल करल्याने अरुण चिडला. परत सर्व पहिल्यापासून पाच मिनिटे विचार करून त्याने लॅपटॉप जवळ ओढला. साडे अकरा वाजले होते तोपर्यंत त्याचा एक एपिसोड पुरा झाला. त्याने तो मेलने प्रोडक्शन हाऊसला पाठवला आणि तो बॅग भरायला धावला. चार दिवसासाठी त्याने थोडे कपडे, दाढीचे सामान, पेस्ट वगैरे घेतले. बाकी गणपतीसाठीचे सामान त्याने अनिताबरोबर पुढे पाठवले होते. कपाटात काय पैसे होते ते त्याने घेतले, पण तिच्याकडे जेमतेम चार हजारच होते. या चार हजारात कसे भागवायचे याचे त्याला टेन्शन आले. ही मालिका लिहायला घेतली तेव्हा नोकरी सोडली आणि त्याचबरोबर एक तारीखचा पगार आणि भत्ता याला तो पारखा झाला. ही त्याची पहिलीच मालिका. आजपर्यंत एकशे पाच एपिसोड त्याने लिहिले, बावीस एपिसोडचे पैसे त्याला मिळाले, म्हणजे त्र्याऐंशी एपिसोडचे आठशे प्रमाणे सहासष्ट हजार रुपये येणं होतं प्रॉडक्शनला. तो रोज मेसेज पाठवत होता, माझा गणपती सण येतोय, मला गावी जायचं आहे, माझे पैसे तरीच पाठवा. पण पैसे काही जमा होत नव्हते. आणि सध्या त्याचे आपले पैसे त्वरित पाठवा, पण पैसे त्याला जमा होत नव्हते. आता हे आपण कंपनीत असताना ते काय पैसे जमवले होते ते सध्या खर्च करतोय आणि ते पण आता संपले. मग त्याने झटपट आवरले आणि बॅग घेऊन तो बाहेर पडला. अजून कमीत कमी दोन एपिसोड लिहायला हवे होते, पण ट्रॅक बदलला आणि नवीन ट्रॅकवर येण्यासाठी वेळ हा लागणारच. आता रेल्वे डेट मिळाले तर पुढील एपिसोड लिहायचे त्याने ठरवले. साडेबारा वाजता तो ठाणे स्टेशनवर आला तर कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी स्टेशन नुसते ओसंडून वाहत होते.
गाड्यांच्या घोषणा सुरू होत्या. अनेक जादा गाड्या धावत होत्या, त्यामुळे सर्व गाड्या लेट होत्या. स्टेशनमधून अधूनमधून गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणा सुरू होत्या. चाकरमानी बॅगा घेऊन धावत होते. शेवटी रात्री दोन वाजता अरुणची जादा Sawantwadi ट्रेन आली आणि त्या गर्दीतून घुसून तो आपल्या बर्थकडे गेला. तर आधीच पाच सहा जण, त्यात बायका मुलं पण होती, ती बसून त्या बर्थवर आली होती. अरुण आपल्या हातातील तिकीट दाखवू लागला, पण कोणी जाग्यावर उठेना. ती बसलेली लोक त्याला ओरडून म्हणाली, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. एवढ्या गर्दीत टीसी येणं शक्य नव्हतं. शेवटी त्याच गर्दीत त्याच बाकावर थोडीशी जागा मिळवून तो बसला. त्याच्या लक्षात आलं, या गर्दीत तो लॅपटॉप सुद्धा उघडू शकणार नाही आणि एक ओळ सुद्धा लिहू शकणार नाही. सगळा प्रवास धक्के खात पेंगत त्याने केला. वॉशरूमला जायची सुद्धा भीती वाटत होती, कारण अगदी वॉशरूम पर्यंत लोक खाली बसले होते. दुपारी बारा वाजता तो घरी पोहोचला. तोपर्यंत त्याच्या आईने आणि अनिताने शेजाऱ्यांना सांगून गणपती घरी आणला होता आणि भटजी सकाळी पूजा करून गेले होते. अरुणला वाईट वाटले. बाबा गेल्यानंतर त्याची गणपती पूजा चुकली नव्हती, कारण त्याची नोकरी होती तोपर्यंत त्याला रजा मिळत होती, अगदी गेल्या वर्षापर्यंत. पण त्याने नोकरी सोडून मालिका लिहिण्याचा व्यवसाय निवडला आणि त्याची हक्काची रजा केली, कारण या रोज प्रसारित होणाऱ्या मालिका त्या सण आले की त्याला जोर चढणार आणि स्पेशल एपिसोड. अरुण घरी पोहोचला, आंघोळ करून पूजेला बसला. मग सर्वांनी आरती करून मंडळी जेवायला बसली. रात्री जेवण झाले नव्हते, सकाळपासून नाश्ता मिळाला नव्हता. त्यामुळे अरुण उकडीच्या मोदकावर आणि जेवणावर तुटून पडला. जेवण झाल्यावर अरुणच्या डोळ्यावर झोप येत होती, म्हणून तो बाकावर आडवा झाला. अनिता घरातील काम बसवून बाहेर आली. त्याच्या शेजारी बसून म्हणाली, चॅनलचं पेमेंट आलं का? नाही, रोज मेसेज करतोय पेमेंटसाठी. कशाला नोकरी सोडून या सिरियलच्या मागे लागलास? आपली खात असते ना, खात असते लिहायची. आपण लिहावं आणि कलाकारांनी टीव्हीवर म्हणावं, आपले संवाद दुसऱ्या कोणी स्क्रीनवर म्हणून लाखो लोकांना ऐकण्यात एक झिंग असते ना, झिंग. ही झिंग मला अनुभवायची होती. पण तुमची नोकरी का वाईट होती? पण तुमचे केळकर साहेब तुमच्यावर खुश होते, तुमचा राजीनामा मंजूर करत नव्हते. केळकर साहेब माझ्या परफॉर्मवर खुश होते. त्यांनी सांगून ठेवलं, तुला वाटलं तर कधी पण कंपनी जॉईन करू शकतो, माझा सेल्स परफॉर्मन्स होताच तसा. मग का नाही परत त्या कंपनीत जात? कंपनीत जास्त त्रास नव्हता, थ्रिल पण नव्हतं. सिरियलमध्ये लिहितो ना मी, त्यावेळी तुमची प्रतिभा दिसते. कथेत नवीन मोल्ड घेताना प्रेक्षकांना चकवा देता येतो. तुमचं नाव होतं. एकदा नाव झालं की आणखी मालिका मिळतात, मग दोन्ही ठिकाणाहून पैसे मिळतात, मग पुरस्कार मिळतो, मग कदाचित सिनेमा मिळतो, मग त्याची लाईन लागते. हे स्वप्नरंजन नाही का तुमचं? हा? आणि पैसे बुडवले त्यांनी तर खायचं काय?
अगं पण आयुष्यात थ्रिल पण हवं ना, पुढे पुढे जायला मिळायला पाहिजे. साबण विकणाऱ्या कंपनीत कसलं आलं थ्रिल? बरं, तुझे या पाच दिवसाचे एपिसोड लिहून झाले काय? नाहीतर तुला इथे ते स्वस्त बसू देणार नाही चॅनेलवाले. छे, फक्त उद्याचा एक एपिसोड पाठवलाय, बाकी लिहायचे. पण इथे रेंज मिळत नाही व्यवस्थित, तुझे मेल जाणार नाहीत. त्यासाठी वेंगुर्ल्याला जायला लागेल मला. वेंगुर्ल्याला जाऊन मेल पाठवायची. मग आता लिहिणार केव्हा? आत्ता थोड्या वेळाने. काय करणार? थोडी झोप काढतो आणि लिहायला बसतो. मग आता गणपतीच्या आरतीला नाही जाणार, रात्री भजनाला. छे, आज तरी नाहीच. काय करूया, उद्या बघू किती लिहून होतात. बरं तू झोप आता. अनिता म्हणून स्वयंपाकघरात गेली आणि अरुण झोपी गेला. तो जेमतेम अर्धा तास झोपला असेल नसेल तो तोपर्यंत त्या वाडीतले त्याचे मित्र त्याला हाका मारू लागले आरतीसाठी. वाड्यातील सर्व तरुण मंडळी दुपारनंतर प्रत्येकाच्या घरी गणपती समोर आरती करत असत. अरुण, अरुण! त्याची आई बाहेर आली आणि ती त्याच्या मित्रांना म्हणाली, अरे अरुण झोपलो, अरे झोपलो आता, रातभर बसून प्रवास केला ना त्यांना, हा आज जावा, उद्या येत आरतीक, ऐकलं त्या झोपान देते का? मित्रमंडळी गेली. अनिताने चहा केला आणि नवऱ्याला उठवलं. उठून अरुण चहा प्यायला आणि त्याने लॅपटॉप उघडला. रात्री आठ पर्यंत त्याने एक एपिसोड लिहिला आणि सेव्ह करून ठेवला. रात्री तो सवंगड्यांसोबत भजनाला बसला. सकाळी त्याने मित्राची स्कूटर घेतली आणि तो वेंगुर्ल्याला गेला आणि त्याने कालचा एपिसोड मेलने पाठवला. दुसऱ्या दिवशी अरुणने बाप्पाची पूजा केली आणि तो दहा किलोमीटरवर असलेल्या मामाच्या घरी त्याच्या गणपतीला नमस्कार करायला गेला. वाटेत त्याला चॅनेलच्या अमितचा फोन आला. अरुण, अरे तू का लिहिलेला एपिसोड ना आपले बाबूबाई आहेत ना, आपले निर्माते रे, त्यांना दाखवला. त्याने तुला निरोप द्यायला सांगितलंय की त्या नकुलच्या मावशीचा ना अजून अघोरी कृत्य करायला लाव. म्हणजे कसं आहे, त्या नायिकेचा नायिका सीमाचा ना तिला छळ पाहून तिचा छळ असा व्हायला पाहिजे की लोक रडायला पाहिजे. लोक विशेष करून आपला महिला प्रेक्षक जास्त रडायला पाहिजे आणि महिला प्रेक्षक जास्त रडला म्हणजे तो एपिसोड परत परत बघतात. कळलं काय? तेव्हा काय करायचं, आपल्या मालकाने सांगितलंय, आपल्या निर्मात्याने सांगितलंय, उद्याच्या भागापासून त्या मावशीला अजून कसल्या कसल्या तरी विद्या येतात विद्या आणि ती सीमाला घाबरवते असं काय ती दाखवते. अरुणला हे पटत नाही. तो काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता, पण रेंज गेली आणि त्याचे बोलणं थांबलं. तो मामाकडे गेला. मामा मामीला भेटला. त्याला माहीत होते मामांना अशा काही गूढ विद्येबद्दल आकर्षण होते, त्याबद्दल ते कधी मधी बोलत असत. आता चॅनेलवाल्यांनी त्या मावशीला गूढविद्येतील पारंगत असल्याला सांगितलं, म्हणून त्याने मामांना विचारलं, मामा ओ कसली कसली गूढविद्या असता हो, आमच्या चॅनेलला मागा गूढविद्यावाली मावशी लिहूक सांगल्याने.
मामांचा हा आवडता विषय. त्यांनी त्याला आनंद झाला. त्यांनी त्याला गारुडी विद्येबद्दल सांगितलं. गारुडी विद्येने, मामा म्हणाले, एखाद्या पुरुष किंवा स्त्रीला भ्रमिष्ट करता येते. ती आपले घर विसरते, नवरा विसरते, नाव विसरते आणि कुणाही पुरुषाच्या अधीन होते. असं बरंच बरंच काही त्यांनी सांगितलं. अरुणला वाटलं हे बरं आहे. त्या मावशीला गारुडी विद्या संपन्न दाखवली की त्या नायिकेचं चारित्र्य मलिन करेल. पण हे त्याला कळेना की गारुडी विद्या कशी मिळवली जाते. मामा म्हणाले, त्यासाठी त्या व्यक्तीला गारुडी विद्या शिकायची असेल त्याला मध्यरात्री स्मशानात जाऊन मेलेल्या प्रेताची राख आपल्या शरीराला फासायची असते आणि ती राख दोन दिवस जेवणातून पोटात घालायची असते. असे सर्व बातमीने अरुण खुश झाला, कारण मालिकेचे निर्माते बाबूभाई यांना हेच हवं होतं. त्याला आशा वाटू लागली की एकदा का आपले निर्माते बाबूभाई खुश झाले की मागील सर्व रक्कम मिळेलच, शिवाय पुढील एपिसोडचे पण जास्त रक्कम देते. अरुण घरी पोहोचता त्याने भराभर तीन एपिसोड, त्यात त्याने मावशी मध्यरात्री स्मशानात जाऊन मेलेल्या माणसाची राख आणताना, ती अंगाला पुसताना, त्याचे पाणी पिताना दाखवले. त्यामुळे तिला गारुडी विद्या प्राप्त झाली आणि ती मालिकेच्या नायिकेला छळताना आणि आपल्या इशाऱ्यानुसार नाचताना दाखवली. सकाळी त्याने वेंगुर्ल्याला जाऊन तीन एपिसोडचे मेल केले आणि तो निर्धास्त झाला. आता गणपतीचे पाच दिवस तरी डोक्याला शांतता, मग मुंबईला गेल्यानंतर पाहू. पुढील तीन दिवस अरुणने बाप्पाची मनापासून पूजा केली. दुपारी भरपूर जेवला, आरत्या केल्या, भजने केली. गणपती पाच दिवसांनी पोचवला आणि तो अनिता गाडीत बसला. गाडीत झोपेत त्याला मालिकेचा भाग दिसत होता. मागील तीन एपिसोडचा रिस्पॉन्स त्याला कळला नव्हता. सकाळी सहा वाजता तो आणि अनिता ठाण्याला उतरले आणि घरी जाण्यासाठी रिक्षेत बसले. सहज त्याने मोबाईल चालू केला तर अमितचे दहा मिस कॉल. त्याला कळेना चॅनेलवरून अमित का फोन करतोय, एवढे कॉल का करत होता तो अमित. त्याने अमितला फोन लावला. अमित घाबऱ्या घाबऱ्या बोलू लागला, अरे बाबा तुला काल रात्रीपासून फोन लावतोय, तू आउट ऑफ रेंज. अरे ऐक बाबा, त्या त्या तीन एपिसोड मध्ये अंधश्रद्धावाले खवळलेत. त्या मावशीच्या गारुडी विद्येने अंधश्रद्धा वाढते, त्यामुळे त्यांनी मोर्चे काढलेत बाबा. मुख्यमंत्र्यांना भेटून सांगितलंय ताबडतोब ही मालिका बंद करा म्हणून बाबा. अरे पण तूच मला सांगितलंस ना बाबूभाईंना असंच हवं आहे म्हणून, म्हणून तर मी लिहिलं. अरे तो बाबूभाई म्हणजे काय गेलो, तो झाला बनिया, त्याच्याकडे फक्त पैसा आहे पण डोकं नाही. आता कुठेतरी दडून बसला असेल. आणि काल आपल्या डायरेक्टरनी शब्द दिलाय यापुढे असले एपिसोड प्रसारित करणार नाही म्हणून, आणि लेखक बदलायचा पण त्यांनी शब्द दिलाय, तेव्हा कुठे लोक शांत झालेत, कळलं काय? त्यामुळे तुला लेखक म्हणून चॅनेलने काढून टाकलाय. हा, हेच सांगण्यासाठी तुला फोन केलाय, तुला काढून टाकलाय का? तेव्हा तू आज घरी जाऊ नकोस, अंधश्रद्धावाले तुझ्या घरी येऊन तुला बडवतील, लक्षात ठेव.
अरुण घाबरला. त्याने रिक्षा थांबवली आणि रिक्षा अनिताच्या माहेरी घ्यायला सांगितली. अनिता रिक्षा सर्व ऐकत होती. तिच्या माहेरी पण त्याची काळजी करत होती, कारण पेपरमध्ये सर्व ठळक बातम्या आल्या होत्या. आणि तिच्या माहेरी गेल्यावर अनिता कडाडली, पुरे झाले तुझे एपिसोड्स. एक तर ते त्यांनी पैसे बुडवले आणि लोक मारायला आलीत. माझ्या माहेरी सुद्धा मला तोंड दाखवायला नको, सगळी छी थू चाललीये, पेपरात बेबरोबर आली. उद्या केळकर साहेबांना फोन कर आणि केव्हापासून जॉईन होऊ ते विचार. पुरे झाले तुझे एपिसोड, आता मी सांगते ते बंद कर. दुपारी अरुणने केळकर साहेबांना फोन केला. हॅलो सर. हां केळकर बोलतोय. बोल रे अरुण. सर मला आपल्या कंपनीत जॉईन व्हायचंय. अरे हो ना, तुला कोणी नाही म्हटलंय. केव्हापासून येतोय? सर केव्हापासून येऊ सांगा आपल्या कंपनीत? तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.